म्हसावद ते दराफाटा वाया राणीपूर हा रस्ता अत्यंत धोकादायक व खड्डेमय झालेला आहे. या रस्त्याची अत्यंत दुरावस्था निर्माण झालेली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या सर्व प्रवाशांना, वाहनधारकांना या रस्त्यावर खूपच त्रास आता होत आहे. म्हसावदचं ग्रामीण सरकारी रुग्णालय हे राणीपूरला स्थलांतरित केल्यामुळे नवागाव, कंसाई, निंबर्डी या भागातील सर्वच रुग्ण हे राणीपूरला नेले जातात. त्यामुळे या रुग्णांना या रस्त्यावरून जाताना खूपच त्रास होतो. रस्त्यावरती मोठमोठाले खड्डे झाल्यामुळे मोठे अपघात होत आहेत. म्हणून हा रस्ता दुरुस्ती झाला पाहिजे असं आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे बांधकाम विभागाकडे मागणी केलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याकडे इथल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे. परिणामी ग्रामस्थांना आता या रस्त्याचा त्रास होतोय. म्हणून हा रस्ता तातडीने डांबरीकरण व खडीकरण करून नव्याने दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे बांधकाम विभागाकडे केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.